मध्ये पहिलं मतदार आहे, मतदान आहे जे बॅलेट पेपरवरती झालं आहे, तो मतदार आपल्या सोबत आहे. ज्यां जे आज मतदान टाकण्यासाठी आले होते, त्यांचं कोणीतरी मतदान आधीच टाकून गेलं होतं आणि आज मीरा भाईंदर मधले पहिलं मतदान जे बॅलेट पेपरवरती झालं आहे. अ, क्या कहोगे आप, आपने मतदान डाला है?
सर, पहली बात तो मैंने जब आया तो मैंने अपना पर्ची दी है तो बोलते तुम्हारा वोटिंग हो गया है. अरे, मैंने सोचा कि मैंने आया ही नहीं तो वोटिंग कैसे मेरा हो गया? तो इसके बाद वो लोग बोलते हैं, वो जो मेन बैठा था साहब, बोलते हैं कि सर थर्टी दो सौ तीस, तो बोलते हैं कि दो सौ तीस पे साइन हो गया है. तो मैंने बोला, भाई, मैं आया ही नहीं तो कैसे हो गया? तो वो मेरी पर्ची लिए, हाथ में ऐसा करके उसको ले लिए, मेरे को फिर वापस नहीं दिए. तो बोलते हैं ना तुम्हारा हो गया. और तीन चार जन बैठे थे लिस्ट लेके, सब सब टोटल बोल रहे हैं कि नहीं, तुम्हारा हो गया, हो गया, हो गया. मैं बोला, यार, मैं आया नहीं तो कैसे हो गया? हमारे दोस्त थे, हम साथ में आए, वो वो भी मतलब बोले कि नहीं हुआ. तो अच्छा ठीक है. तो इतने में भाई लोग आए, बोलते कौन कौन कौन, हरिश्चंद्र कौन है, कौन है? मैं बोला, सर, मैं हूँ. बोलते हैं कि अपना ये दिखाओ. अरे, जब मेरे को कलर लगा ही नहीं तो कलर कहाँ से दिखाऊं आपको? जब कलर मेरे को लगता तब तो मैं बताता ना. तो इतने में मेरे को गाड़ी से बैठाए, फिर ले गए वहाँ पे, अ, पर्ची मेरा, फिर वहाँ पे पूरा डॉक्यूमेंट चेक किए, मैंने टैक्स पावती दिया, उसमें मेरा फोटो, पूरा नाम, पूरा पावती में पूरा नाम, मोबाइल में, नेट पे मेरा टोटल शो कर रहा है और दूसरा कोई डाल के चला गया. तो लोग यहाँ पे आए, सब लोग उन लोग को बोले कि ऐसा क्यों हो रहा है? बोलते सर, फर्स्ट टाइम ऐसा हो गया, मैंने देखा. बोले देखे ठीक है फोटो, लेकिन सामने वाले का फोटो दिख रहा है ना सामने? मेरा फोटो चार पेज का वो पन्ना है और लिस्ट है, चारों जगह पे, चारों जगह मेरा फोटो दिख रहा है, मेरा फोटो दिख रहा है, मेरा आधार कार्ड लिए, सब कुछ लिए, सब मेरा एकदम लीगल.
अभी आपने कैसा मतदान किया?
अभी इस समय, जबकि मैंने कभी बैलेट पे कभी मतदान नहीं किया था, लेकिन फर्स्ट टाइम मेरे को बैलेट पेपर पे मेरे को मोहर लगवा के मैंने को- हमको वोटिंग करवाई.
मतदान होने के बाद भी आपकी उंगली को इंक नहीं लगा है?
कलर नहीं क्या लगा, बोले हो गया. मैंने हाँ, जब वोटिंग मैंने किया, ठप्पा मारा, मैं बोला सर, ऐसा नहीं होना चाहिए. बोले तुम्हारे सामने मैं पैक करके तब तुमको छोड़ूंगा. पैक अभी क्या बोलूं इन लोग को, हमने कभी ऐसा सोचा नहीं था लाइफ में कि ऐसा होगा, ना कभी मेरे साथ ऐसा हुआ था.
तर आपण पाहू शकता, हे जे मतदार आहेत यांचं इथे पहिलं तर बोगस मतदार झालं, यांचं कोणतरी मतदान टाकून टाकून गेलं होतं आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी, सचिन साळुंके यांनी ते मतदान अ, पकडलं होतं. त्यानंतर ह्यांना त्यांनी तिकडे हंगामा केल्यानंतर यांना बॅलेट पेपरवरती मतदान करण्यासाठी यांना परवानगी देण्यात आली. त्यात देखील त्या अधिकाऱ्यांनी चुकी केली आहे. त्याच्या ए, बोटाला इंक लावलेली नाही. मतदान केल्यासाठी नियमानुसार जे लावण्यात येते ते देखील इंक लावण्यात आलेली नाही. तर इथे कुठेतरी प्रश्न निर्माण होत अ, होतोय की हे पालिकेचे अधिकारी हे कुठे शिकलेले नाहीत का? त्यांना कुठले ट्रेनिंग दिलेले नाही का? आणि ह्याच्या पुढे अशा अजून कितीतरी चुका झाल्या असतील, त्याची त्याला जबाबदार कोण? तर आपल्यासोबत मनसेचे सचिन साळुंके आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊ आता ह्याच्या पुढे कशी कारवाई करणार आहेत. आज पहिलं मतदान बॅलेट पेपरवरती झालेलं आहे, तुम्ही तो बोगस मतदार पकडलाय, पुढे कशी कारवाई होणार आहे?
अ, आम्हाला फक्त वाईट याचं वाटतं की सकाळी ज्यांनी बोगस मतदान केलं तो आमच्या हातामध्ये लागला नाही, कारण अ, त्यांनी खूप शिताफीने बरोबर गर्दीमध्ये घुसून या अधिकाऱ्यांना ओळखून की अधिकारी मूर्ख आहेत, यांना आम्ही आरामात मूर्ख बनवू शकतो, हे त्यांनी चांगलं ओळखलं आणि ते ओळखून तो निघून गेला. ठीक आहे, तो निघून गेला त्यावेळेला गर्दीचा विषय असेल, जो काय झालं ते झालं. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा इथे आता अ, राडा केला होता आमच्या पद्धतीने, जेव्हा आम्ही इकडे मगजमारी केली त्यावेळेला आम्हाला असं सांगण्यात आलं, आरोप करून सांगण्यात आलं की जे कोणी आमचे संबंधित अधिकारी इथे आहेत त्यांना आम्ही तात्काळ नोटीस पाठवत आहेत की तुम्ही जे जे त्यांची काही कारवाई आहे, त्यांच्या कारवाईची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस आता त्यांनी चालू केलेली आहे आणि ते जे अधिकारी बसलेले आहेत आतमध्ये त्या संबंधित अधिकाऱ्यांना ते नोटीस पाठवतात आणि या संबंधित व्यक्तीचं, कारण ह्या व्यक्तीला जी ओरिजिनल व्यक्ती आहे हरिश्चंद्र यादव नावाची, त्याला मतदानाचा अधिकार आहे, त्याच्यामुळे त्यांना मतदान करण्यासाठी घेऊन गेलेत. आणि मीरा भाईंदरचं पहिलं बॅलेट पेपरचं मतदान प्रभाग क्रमांक चौदामध्ये शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी यांच्यामुळे झालंय. या गोष्टीचा आम्हाला अभिमान वाटतोय की बोगस मतदानामुळे कुठेतरी अं, जे कोणी आज बाजूचे बोगस आहेत, आजूबाजू जे कोणी असतील ते आता जरा वातावरण शांत झालं असेल आणि याच्यापुढे आता ते शक्यतो संध्याकाळपर्यंत कसं काही होणार नाही. आणि जे बॅलेट पेपरचा जे काय मान होता तो प्रभाग क्रमांक चौदाला भेटलेला आहे. विषय वापस असा येतो की बोगस मतदार झाल्या बोगस मतदान झाल्याच्या नंतर आम्ही या माणसाला इथे आणल्याच्या नंतर या माणसाने मतदान केल्याच्या नंतर सुद्धा अधिकारी एवढे मूर्ख आहेत की त्यांनी त्याच्या हाताला अजून इंक नाही लावलेली. आणि आता जेव्हा आम्ही विचारायला गेलो तेव्हा सांगतात अरे हा घाईघाईमध्ये विसरलो, म्हणजे विसरलो, इंक लावायला विसरलो, मतदार बघायला विसरलो. ही या अधिकाऱ्यांसाठी हे जे कोणी आहेत यांच्यासाठी खरंच छोटी गोष्ट आहे की यांना कालच ट्रेनिंग भेटलेली आहे की असे असे उत्तर द्या, कोणी पकडला का विसरलो म्हणून सांगा, गर्दी आहे म्हणून सांगा, इंक लावायला विसरलो म्हणून सांगा. या गोष्टी आता आम्हाला काय कळत नाही, त्या गोष्टी नक्की काय आहेत त्या. आता नोटीस जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून निघणार नाही. आम्ही त्यांना सांगितलेलं नोटीसची प्रोसेस त्यांनी चालू केली आहे, लवकरात लवकर त्या संबंधित अधिकाऱ्यांना नोटीस यायला पाहिजे, जेणेकरून बाकीच्या मीरा भाईंदरमध्ये कुठे मतदान झाले तिथे अशी गोळ होऊ नये.
चालू किया था ना?
हा?